नमस्कार, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला या ब्लाऊजला फिटिंग करून दाखवणार आहे. आता इथे बघा, हा पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग मी शिवून घेतलेला आहे. पायपिंग लावायची बाकी आहे अजून. त्याच्या आधी आपल्याला हे करायला लागतं. आता सर्वात पहिले काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले बघा, हा पाठीमागचा भाग घ्यायचा आणि याचा सेंटर काढून घ्यायचा मधला. हे बघा, या पद्धतीने इथला हा मधला सेंटर काढायचा. आता वरून आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इकडनं अस्तरवर आपल्याला मार्किंग करून घ्यायची. हे बघा, इथे मध्ये सेंटर काढलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, आता सेंटर काढल्यानंतर आहे ना आपल्याला हे मोजून घ्यायचं असतं. आता हे मोजून घ्यायचं किती भरता येते. आता बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, सर्वात पहिले काय करायचं, इथे टेप ह्या पद्धतीने असं ठेवायचा. त्याच्यानंतर आहे ना आता तुमची फिटिंग किती आहे त्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची. आता माझी फिटिंग इथे आहे साडेसात इंच. हे बघा, म्हणजे तीस इंच कंबर आहे, इथे साडेसातला मार्किंग करायची. आता तुम्ही मार्जिन किती घेतलेलं आहे, दीड इंच घेतलं की दोन इंच घेतलं, त्यानुसार इथे मार्जिन पकडायचं आहे. आता इथे बघा, हे दीड इंच पुढे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं पुढचं हे कटिंग करायचं असं दोरे वगैरे. आता हे पूर्ण किती भरलेलं आहे ते आपल्याला मोजायचं. आता मी तुम्हाला साडेसातची फिटिंग दाखवली आणि त्याच्या पुढे दीड इंच. आता हे बघा, हे भरलेलं आहे नऊ इंच. तर आपल्याला पुढच्या भागाला पण बरोबर नऊ इंचच यायला पाहिजे. आता तुम्हाला ते मोजून दाखवते. आता इथे बघा आपण काय करतो, ही पट्टी बाहेर काढलेली असते, याला आपण आहे ना आई बनवतो, त्याच्यामुळे ही आईची पट्टी बाहेर असते, त्याच्यामुळे आपल्याला आईच्या पट्टीच्या इकडनं पुढूनच आपल्याला मोजायचं आहे. तर हे बघा, टेप ह्या पद्धतीने असं ठेवायचं आणि असं मोजायचं. हे बघा, बघू शकता इथे, हे बघा नऊ इंच इथे येतं आणि अगदी थोडंसं इथे बघा, हे आपल्याला एवढं कटिंग करायचं आहे. परत मोजून दाखवते. हे बघा, बरोबर आपलं नऊ इंच आता भरलेलं आहे. आता आपण दुसरा भाग पण मोजून घेऊ. आता ही हुकची पट्टी बघा आतमध्ये जाते, त्याच्यामुळे टेप आपल्याला पूर्ण इथून पकडायचं ह्या पद्धतीने. आणि इथे बघू शकता एकदम बरोबर नऊ इंच भरलेले, काहीच जास्त झालं नाही किंवा कमी झालं नाही. चला आता हे कसं जोडायचं ते सांगते. असा उलटा ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला आता ह्या पद्धतीने बघा ते सारखीच अशी पकडायची. बघा इथे ना आपल्याला खाली एकदम बरोबर असं ठेवायचं आणि आपल्याला काय करायचंय, इकडे वरती शिलाई मारायची. हे बघा इथे आपलं मागे पुढे होऊन जातं किंवा मागचा भाग कमी जास्त किंवा पुढचा भाग कमी जास्त होता. आपल्याला आता इथे शिलाई मारायची. इथे सारखंच पकडायचं आहे हे बघा. आणि आपल्याला आता ही शिलाई मारून घ्यायची, अगदी पाव इंचाची शिलाई मारायची, जास्त नाही मारायची. हे बघा इथे बघा हा पाठीमागचा भाग आहे ना थोडासा आहे ना जास्त झाला होता, हे बघा असं होतं, त्याच्यामुळे ना आपली फिटिंग आहे ना व्यवस्थित येत नाही. आता इथून तुम्ही डायरेक्ट शोल्डर दोन्ही पण मागचा पुढचा भाग जर जोडला असताना तर इकडे मग आपली फिटिंग बरोबर बसत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, पाठीमागचा भाग खाली ठेवून घ्यायचा आणि इकडे बरोबर असा पाठीमागच्या भागावर पुढचा भाग ठेवायचा आणि ह्या पद्धतीने पहिले शिलाई मारून घ्यायची. ही आपण कटिंग करून घेऊ पहिले. हे बघा शिलाई मारून झालेली आहे आणि आपण बघा इथे ना याला लॉक शिलाई म्हणतात. ह्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची पहिले. आता काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही पण शोल्डर हे असे एकमेकावरती ठेवायचे ह्या पद्धतीने. हे बघा आता आपल्याला काय करायचं, इथे हे शोल्डर आहे ना बघायचं इथे मागे पुढे काही असतं तर हे बघा इथे आपल्याला कटिंग करायची आहे मुंड्याच्या बाजूनं कटिंग करून घ्यायची. ही दुसरी टीप आहे असं समजा तुम्ही. आता इथे आपण कटिंग केली ना तर तिथला भाग ओपन झालेला आहे, तर आपण त्याला शिलाई मारून घेऊ. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे बघा असा हा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. हे बघा आणि आपल्याला आता काय करायचंय, उलट्या बाजूला इथे शोल्डरला शिलाई मारायची, डबल शिलाई मारायची आपल्याला त्याच्यावर. दुसऱ्या बाजूला आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई मारायची. हे बघा इथे शोल्डर उतार पण द्यायची गरज पडत नाही. आता तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम बरोबर येतं आपलं, काही कमी जास्त होत नाही. हे बघा आणि याला ना लॉक शिलाई म्हणतात, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा इथे ना हे आपलं आहे ना पहिले आपण शिलाई मारली ना पाव इंचापेक्षा कमी, ते लॉक होऊन जातं, म्हणजे ती शिलाई दिसत नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे बघा हे मार्जिंग असतं ना ते कसं काही वेळेस असं थोडंफार बाहेर निघतं इकडे, त्याच्यामुळे ते ना दिसतं ना बाहेर, असं या पद्धतीने पाठीमागे करायचं. हे बघा पाठीमागच्या बाजूला करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई मारायची.
नाही तर कसं होतं काही वेळेस आहे ना बघा, आपण जेव्हा पायपिंग करतो किंवा स्लीव्ज लावतो ना त्यावेळेस काय होतं, आता समजा एक इकडे होऊन जातं हे बघा आणि एक इकडे होऊन जातं, ह्या पद्धतीने असं होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना काय करायचं, इथे ना हे पाठीमागे करून घ्यायचं, पुढे नाही करायचं, पाठीमागच्याच बाजूला करून घ्यायचं बॅक साईडला हे बघा. आणि त्याच्यावर आपल्याला शोल्डरजवळ शिलाई मारून घ्यायची. इथे बघा पायपिंग लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा हे आपल्याला सारखंच पकडायचं आहे, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग, हे बघा खालचा वरचा. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हे बघा इथे आता तुम्ही किती मार्जिन घेतलेलं आहे, तर इथं आहे ना दीड इंच घेतलेलं असेल तर दीड इंचापर्यंत आपल्याला हे सारखंच कटिंग करून घ्यायचं आहे, किंवा दोन इंच मार्जिन घ्यायला असेल तर दोन इंचापर्यंत आपल्याला सारखंच कटिंग करायचं आहे. आता इथे बघा मागे पुढे असतं हे बघा, पण माझं काही मागे पुढे नाही आहे, एकदम बरोबर झालेलं आहे. फक्त दोरे वगैरे ते कटिंग करून घेते. इथे बघा मागे पुढे होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे दीड ते दोन इंचापर्यंत हे सारखंच कटिंग करून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला इकडे खाली सारखं करायचं आहे. हे बघा इथं. आता दुसऱ्या बाजूचं बघू आपण. आपल्याला बघा आता इथं स्लीव्ज पण अशीच मोजून बघायची, सारखीच हे बाजून अशी पकडायची हे बघा इथे, आणि दोन इंच किंवा दीड इंचापर्यंत आपल्याला कटिंग करून घ्यायचं राहतं सारखंच. इथे बघा पाठीमागचा भाग कमी जास्त इथे दिसतोय बघा, हे बघा इथे थोडासा इथे पाव इंच दिसतोय तो. दुसरी पण स्लीव्ज ह्याच पद्धतीने आपण कटिंग करू. आता हे बघा इथे या पद्धतीने असं हे बघा कमी जास्त आपण इथे ना शिवतो नाही इकडनं, त्याच्यामुळे इथे काही वेळेस कमी जास्त होतो हे बघा. त्याच्यामुळे कटिंग जर केलं नाही तर मग आपण अशीच स्लीव जोडली ना तर मग ते आपलं मागे पुढे होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्याला इथे ना पहिलं स्लीव्ज लावायच्या आधीच आपल्याला हे कटिंग करायचं राहतं. हे बघा म्हणजे आपले मुंड्यामधली जी शिलाई असते ना ती मागे पुढे होत नाही. बघा स्लीव्ज लावायची आपल्याला, आणि हा पुढचा भाग असतो ना या भागाला आपल्याला हा खोल भाग असतो ना आतून दिलेला तो आला पाहिजे. आता इथे बघा हा ब्लाऊज पीस सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला आता ही स्लीव्ज ठेवायची अशी उलटी. आणि स्लीव्ज लावताना नेहमी आपल्याला आहे ना इथं जिथे आपण शोल्डर जोडलेलं असतं तिथूनच सुरुवात करायची, म्हणजे आपलं इकडे कमी जास्त होत नाही. नाही तर कसं काही वेळेस कमी जास्त होतं. आता पहिले ना याचं सेंटर काढून घ्यायचं.
आता आपण इथून सुरुवात करू. हे बघा, स्लीवचा पण इथला मधला सेंटर असतं तिथूनच आपल्याला सुरुवात करायची. हे बघा इथून. चला आता इथे आपण स्लीव्ज लावायला सुरुवात करू. शिलाई मारून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला अशीच आपल्याला स्लीव जोडून घ्यायची. बघा स्लीव जोडून झालेली हे बघा. दुसरी पण अशीच आपण स्लीव लावून घेऊ. आता इथे बघा स्लीव जोडल्यानंतर आहे ना थोडासा इथे बघा अगदी पाव इंच हे जास्त आहे, ते सरळ कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा इथं थोडंसं आहे. आता इथे बघा ही स्लीव्ज एकदम बरोबर अशी पकडायची आणि ही शिलाई पण बघायची आपली. स्लीवला आपण इथे बघा जॉईंट केलं आहे ते ते बरोबर येतं का नाही, आणि इकडे खाली पण असं सरळ पकडायचं. हे बघा बघायचं आपल्याला कोणता मागचा किंवा पुढचा भाग कमी जास्त होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे. हे बघा माझा आहे ना पुढचा थोडासा जास्त होतो, इथे दिसत असेल तुम्हाला इतकं थोडंसं. हे बघा तर आपल्याला काय करायचं आहे, मागच्या भागाला इथे काय करायचं आहे, थोडीशी शिलाई इथे मारून घ्यायची. हे बघा पाव इंच फक्त शिलाई मी खालून घेतली थोडीशी. आता आपण परत बघायचं. हे बघा आता एकदम बरोबर झालेलं आहे. आपण आता लॉक शिलाई मारून घेऊ पहिले. दुसऱ्या साईडला पहिले बघायचं. हे बघा इथे बरोबर पकडायचं, ही शिलाईवर शिलाई यायला पाहिजे. इथं स्लीव जोडली ती हे बघा, आणि त्याच्यानंतर इथे खाली पण आहे ना, हे बघा खालीवर यायला नको. माझं बघा हे या बाजूचं बरोबर आलेलं आहे, काहीच नाही कमी जास्त झालं. चला आपण आता लॉक शिलाई मारून घेऊ. आपल्याला सरळ बाजूला शिलाई मारायची इथं पाव इंचाची.
शिलाई मारायची. आता बघा इथे ब्लाऊज उलटा करून घेतलाय मी. आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची. आता आपल्याला मार्किंग करायची आहे. आता इथे बघा स्लीवची आपल्याला पहिले फिटिंग करायची इथे. आता इथे ह्या स्लीवची फिटिंग आहे दंडघेर सहा इंच. आता त्याच्यानंतर छाती आहे छत्तीस, तर त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे नऊ इंच. आता इथे बघा ही पट्टी आतमध्ये जाते, तिथून पकडलं आणि त्याच्यानंतर आता अगदी थोडासा ओढायचा, जास्त नाही, थोडासा ताणायचा. हे बघा आता इथे नऊ इंचाला मार्किंग करून घेते मी. हे बघा इथं. आता त्याच्यानंतर कंबर आहे तीस इंच, तर आपल्याला त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेसात इंच. हे बघा आता आपण लाईन मारून घेऊ. बघू शकता आपली लाईन एकदम बरोबर आलेली, सरळ आलेली. आपण आता याच्यावर शिलाई मारून घेऊ. त्याच्या बाजूला आपल्याला पाव पाव इंचाच्या दोन किंवा तीन चार अशा शिलाई बसतात, तेवढ्या शिलाई मारून घ्यायच्या. आता इकडे आपण या साईडला फिटिंगची मार्किंग करू पहिले, त्याच्यानंतर आपण बाकीच्या शिलाई मारून घेऊ. आता ही पट्टी ना याला आपण आई बनवतो, त्याच्यामुळे आपल्याला ही आईची पट्टी सोडून द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला मोजायचं आहे टेपने. हे बघा इथपर्यंत येते. आता इथून आपल्याला साडेसात इंच मोजायचं आहे आणि इथे आपल्याला नऊ इंच, इथे पण आपल्याला ही पट्टी सोडून द्यायची आणि जिथे नऊ इंच येईल तिथे आपल्याला मार्किंग करायची आहे बघा. आणि दंडघेर आपला सहा इंच.
बघू शकता शिलाई एकदम आपली सरळ आलेली आहे. आणि इकडे आपल्याला बघा आता इथे पाव पाव इंचाच्या तीन चार शिलाई मारून घ्यायचे. आता ते मी मारून घेते. आता इथे बघा ब्लाऊज आपण सरळ करू आणि तुम्हाला दाखवते मी किती सरळ शिलाई आलेली इथे. हे बघा, बघू शकता इथे बघा, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. खूप छान आपली इथे फिटिंग बसते. या पद्धतीने ब्लाऊज शिवलं तर दुसऱ्या बाजूचं पण दाखवते. हे बघा, इथे पण बघा हे जॉईंट आहे ना आपले एकदम बरोबर आलेले, नाही तर काही वेळेस काय होतं खालीवर होतात. या पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते. चला आता इथे संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग तुम्हाला करून दाखवलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.